नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चला सविस्तर बघूया काय आहे कापूस बाजाराविषयी अपडेट. यंदा देशातील उत्पादन कमी झाले, मागणी मात्र टिकून आहे. उत्पादन नेमके किती कमी झाले हे पुढच्या महिनाभरात स्पष्ट होईल. पण यंदा भारतावर कापूस आयात करण्याची वेळ आली आहे. भारत आयात वाढवेल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाच्या भावात मोठी वाढ होईल. बाजारातील ही परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी कापूस विक्रीचे नियोजन करणे आवश्यक आहे. सध्या कापूस बाजारात काही अफवा आहेत, पण कापसाला हमीभावाचा आधार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावाच्या खाली कापसाची विक्री टाळावी. पुढच्या काळात कापूस भावात मोठ्या प्रमाणावर सुधारणा होऊ शकतात आणि यासाठी पोषक वातावरण देखील आता तयार झालेलं आहे. बाजारातील परिस्थितीवरून तसेच संकेत मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री ही टप्प्याटप्प्याने विक्री करणे फायदेशीर ठरेल. आणि मागचा जो दिवाळीनंतरचा कापूस आहे हा बोंड अळीने जवळपास बऱ्यापैकी आता खराब झालेला आहे. यामुळे देखील उत्पादनात घट येईल आणि त्याचबरोबर लागवडीत देखील 10% घट आलेली आहे. यामुळे भारताचं कापूस उत्पादन हे खूप मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. ज्यावेळेस भारताला कापूस आयात करायचा राहील त्यावेळेस आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाचे भाव वाढणार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.